जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील, मराठा आरक्षणाचे लढवय्ये नेते, दोन नोव्हेंबर रोजी सकल महाराष्ट्रातील शेतकरी नेत्यांची जी बैठक घेणार होते आणि त्यातून शेतकरी आंदोलन कसं उभं करायचं यावर विचार विनिमय करणार होते, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणार होते. त्यासाठी सर्व महाराष्ट्रातील शेतकरी संघटनांचे नेते, पदाधिकारी, अभ्यासक, शेतीतज्ज्ञ मंडळी या सर्वांना आमंत्रित करून एक नवं आंदोलन छेडण्याच्या पाठीमागं होते. पण तत्पूर्वीच बच्चू कडूंनी जो नागपूरमध्ये आंदोलन उभारलं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, मुख्य मागणी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, अन्य काही पाच सहा सात मागण्या असतील, तशा पंधरा वीस मागण्या आहेत, पण प्रमुख पाच सहा मागण्या आहेत. पण सर्वात महत्त्वाची आणि लेटेस्ट म्हणजे या सरकारनं निवडणुकी अगोदर जे आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार सत्तेत आलं तर सरसगट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, याच मुद्द्याला धरून बच्चू कडून जे आंदोलन पुकारलं त्या नागपुरामध्ये जवळजवळ तीस तास चोहोबाजूने येणारे महामार्ग जाम होते, कुठलीही ये जा नव्हती, टोटल ट्रॅफिक जाम होती, रस्ते ब्लॉक होते. अशा वेळी सरकारनं एक डाव खेळला आणि तो डाव जरांगे पाटलांनी बोलून दाखवला. जेव्हा जरांगे पाटील आझाद मैदानावर मराठा आरक्षणाचे आंदोलन करत होते तेव्हाही कोर्टाच्या माध्यमातून त्यांना मुंबईचे रस्ते रिकामे करण्याचे आणि मुंबई सोडण्याचे आदेश निघाले होते. तसंच काल जेव्हा बच्चू कडू भेटायला जाणार नाहीत, त्या शिष्टमंडळानं किंवा त्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी भेटायला यावं या विषयावर ठाम होते, त्याचवेळी पोलिसांकरवी पाच साडेपाचच्या सुमारास त्यांना एक आदेश प्राप्त झाला, सुमोटो अंतर्गत पूर्ण रस्ते रिकामे करा आणि बच्चू कडूंनी नागपूर नेत्यासहित सोडलं पाहिजे.
तेव्हा हा सरकारचा जो डाव आहे हा डाव मनोज जरांगे पाटलांना खटकला आणि त्यांनी तात्काळ तेथील नेते मग रविकांत तुपकर असतील यांच्याशी पहिल्यांदा फोनवरून संभाषण केलं आणि तदनंतर बच्चू कडूंशी सुद्धा फोनवरून बोलले आणि माझा सकल मराठा समाजाचा या बच्चू कडू साहेबांच्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा आहे असं जाहीर केलं आणि मी उद्या नागपुरामध्ये येतोय असं डिक्लेअर केलं आणि सांगितल्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील नागपूरमध्ये धडकले. आणि ज्यावेळेस तिथं पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये शेतकरी नेते राजू शेट्टी जे असतील, महादेव जानकर असतील, अजित नवले जे असतील किंवा रविकांत तुपकर जे असतील, या सर्वांसमक्ष पत्रकार परिषद झाली. त्यावेळेस अजित नवलेंनी तर एक वाक्य वापरलं की जातीसाठी लढणारा नेता आज मातीसाठी मैदानात आलाय. राजू शेट्टींनी सुद्धा एक फार मोठं या आंदोलनाला बळ मिळेल असं म्हणून जरांगे पाटलाचं अभिनंदन केलं. आणि बच्चू कडू म्हणाले, जेव्हा जरांगे पाटील आमच्यासोबत असतील तेव्हा आम्ही काही केल्या पाठीमागे जाणार नाही, शेतकऱ्याची कर्जमाफी घेऊच. यावर जरांगे पाटलांनी त्यांना विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना सांगितलं की तुमच्या आंदोलनाचं काय? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, आंदोलन हे श्रेयासाठी नसतं, तर आंदोलन हे समाजाच्या मागण्यांसाठी, समाजाच्या हितासाठी असलं पाहिजे. ही श्रेयवादाची लढाई नाही. मला शेतकरी आंदोलनाचा अनुभव नाही, त्याचा अभ्यास नाही, मी आरक्षण प्रश्नावर लढू शकतो. म्हणूनच मी दोन नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी नेते, देशातील तज्ज्ञ मंडळी ही बोलाव बोलावणार होतो, तिथे बैठक घेणार होतो आणि त्यानंतर आंदोलनाची रूपरेषा तयार होणार होती. पण त्यापूर्वीच बच्चू कडू साहेबांनी, राजू शेट्टींनी, रविकांत तुपकरजींनी, महादेव जानकरजींनी, अजित नवलेजींनी जे आंदोलन पुकारले त्याचं ते नेतृत्व करतायत. ही श्रेयवादाची लढाई नाही, मला त्याची हाव नाही.
हे आंदोलन कसं यशस्वी व्हावं म्हणून मी पाठिंबा द्यायला आलो आहे. मला ते आंदोलन करायची गरज नाही. कुणीही आंदोलन करा, पण गोरगरीब कष्टकऱ्याला, मेंढपाळाला, मच्छीमाराला, दिव्यांगाला आणि शेतकऱ्याला इथे जातीचं प्रश्न नाही. हे आंदोलन शेतकऱ्यांसाठी आहे म्हणून पाठिंबा द्यायला आलो आहे आणि शेवटपर्यंत माझा पाठिंबा असेल असं सुतोवाच देखील केलं. पण त्याचवेळी जरांगे पाटलांनी सांगितलं, या सरकारवर म्हणून आपल्याला बोलायचं नाही आहे. आत्तापर्यंत पासष्ट सत्तर वर्षाच्या काळात शेतकऱ्यावर सतत अन्यायच झाला आहे आणि त्या अन्यायाला जर वाचा फोडायची असेल तर हीच योग्य वेळ आहे. ज्याच्या शेतामध्ये माती राहिली नाही, ज्याच्या घरामध्ये धान्य राहिलं नाही, गळ्यामध्ये मंगळसूत्र राहिलं नाही, शेळ्या कोंबड्या जनावरं राहिली नाही, सगळं काही या अतिवृष्टीनं धुवून पुसून नेलं आहे. अशा वेळी मुख्यमंत्र्यांची कोणती योग्य वेळ येणार आहे? योग्य वेळी कर्जमाफी करण्यापेक्षा आज कर्जमाफी करा, जेणेकरून त्याच्या डोक्यावरचा एक भार कमी होईल आणि तो सुखाने कोरभर खाईल. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना शंभर टक्के मदत झाली पाहिजे. दोन पाच हजार रुपये देऊन त्याचे आसू पुसले जात नाहीत हेही सांगायला पाटील विसरले नाही. ज्यावेळी मुंबईचा प्रश्न आला त्यावेळी पाटलांनी सांगितलं, सर्वांनी मी मुंबई मुंबईला जात नसतो, त्यांनी इथे यायचं असतं, त्यांच्याकडे पेट्रोल नाही का, गाड्या नाहीत का, ते कोणाच्या पैशातून वापर करतात, आम्ही का म्हणून जावं? पण बच्चू कडू साहेबांनी जर शब्द दिला असेल तर काही हरकत नाही, जा, पण मागण्या मान्य होईपर्यंत उठू नका, असा सल्लाही जरांगे पाटलांनी दिला. त्यांनी आपल्यापेक्षा वरिष्ठ असणारे राजू शेट्टी साहेब असतील, अजित नवलेजी असतील, बच्चू कडू असतील, यांना शेतकरी प्रश्नावर यांनी असंख्य आंदोलनं केलेली आहेत, यांना त्या आंदोलनाचा अनुभव आहे, तेव्हा आपण त्यांच्या पाठीशी राहू, श्रेयवाद नकोय हे ठणकावून सांगितलं. पण शेतकऱ्यांसाठी सरकारनं टाईम बाउंड दिला पाहिजे. एवढंच नव्हे तर कर्जमाफी सातबारा तर कोरा कराच, पण प्रत्येक शेतकऱ्याला कष्टकऱ्याला मदत पोचली पाहिजे आणि तीही शंभर टक्के पोचली पाहिजे. तेव्हा मित्र हो, ज्या अर्थी जरांगे पाटील बच्चू कडूच्या आंदोलनात धडकले, यावर तुम्हाला काय वाटतं? या आंदोलनाचे रग वाढणार आणि सरकारला झुकावं लागणार.
कारण जरांगे पाटलाची एंट्री साधीसुधी नसते. जर जरांगे पाटलांनी हाक दिली तर महाराष्ट्र दहा मिनिटात जाम होईल, हेही सरकारला चांगलं कळतंय. आणि जरांगे पाटलांनी तीच पार्श्वभूमी ओळखून कुठलंही श्रेय घेण्याच्या नादात न पडता सरळ सरळ शेतकरी नेत्यांना पाठिंबा देऊन त्यांच्याच खांद्यावर ही धुरा सोपवून शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी काढण्यासाठी केलेला एल्गार आहे, केलेला पाठिंबा आहे. यातून तुम्हाला काय वाटतं? खरंच जरांगे पाटील कोण्या जातीचे आहेत का? कोण्या समाजाच्या विरोधाचे आहेत का? तर नाही. कधी आरक्षणासाठी लढले, जातीसाठी लढले, तेच आज मातीसाठी सुद्धा लढत आहेत. तुम्हाला काय वाटतंय? व्यक्त व्हा.